नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Fashion n style या चॅनेलवर. आज आपण बघणार आहोत अशा पारंपरिक दागिन्यांविषयी जे साडीवर घातले की पूर्ण लुकच बदलून जातो. कितीही साधी साडी असो, पण जर त्यावर योग्य दागिने घातले तर ती साडी आणखी उठून दिसते. मग पाहूया आजचे टॉप 5 दागिने जे प्रत्येक महिलेकडे असायलाच हवेत. पहिला आहे नथ, साडीला पारंपरिक आकर्षण देणारी. लग्न असो किंवा कोणताही पारंपरिक समारंभ, नथ ही प्रत्येक साडीचा आत्मा असते. सोन्याची छोटी मोती असलेली नथ असो किंवा मोत्यांच्या साखळीतली नथ, चेहऱ्यावर एक वेगळं तेज आणते. आजकाल मिनी नथ आणि क्लिप नथ ही ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे छिद्र नसलं तरी चालतं. दुसरा दागिना आहे मोहनमाल, राजेशाही लुकसाठी परफेक्ट. ही सोन्याची सुंदर मोहनमाल आपल्या गळ्याला इतकी शोभून दिसते की साडीचा लुक एकदम रॉयल वाटतो. लांब माल आणि छोटी चेन अशा कॉम्बिनेशनमध्ये मोहनमाल घातली तर चेहरा आणि साडी दोन्ही उठून दिसतात. आजकाल हलक्या वजनातल्या मोहनमालही उपलब्ध आहेत, फेस्टिव्ह सीझनसाठी एकदम बेस्ट. 3 नंबर आहे कर्णफुलं, ड्रेसिंगला पूर्णता देणारी. कर्णफुलं म्हणजे कानातले, झुमके किंवा थोडीशी झलाली असलेली डिझाईन. हे लुकमध्ये जादू घालतात. जर साडी सिल्कची असेल तर जड झुमके उत्तम दिसतात, तर हलकी कॉटन साडी असेल तर छोटी बाली प्रकारही सुंदर दिसतात. फक्त लक्षात ठेवा, साडीचा रंग आणि मेटलचा टोन यांचं कॉम्बिनेशन जुळलं पाहिजे. चौथा आहे पैंजण. पायात घालायची नाजूक झिलई असलेली पैंजण आजही मुलींचा आवडता दागिना आहे. सिल्वरमध्ये मिळणाऱ्या या पैंजणांच्या मॉडर्न मिनिमल डिझाईन्समुळे पायाला एकदम एलिगंट आणि ट्रेंडी लुक मिळतो. हलक्या आवाजात झणझणणाऱ्या या पैंजणांमुळे कोणताही पारंपरिक किंवा वेस्टर्न लुक लगेचच खास दिसू लागतो. 5 नंबर आहे कमरपट्टा, राजकर्णीसारखा फिनिशिंग टच. साडीला पूर्ण पारंपरिक टच देण्यासाठी हा दागिना एकदम बेस्ट आहे. गोल्ड, ऑक्सिडाईज, स्टोनवर्क किंवा मोत्यांचा कमरपट्टा, कोणताही प्रकार साडीला आकर्षक बनवतो. विशेषतः लग्नात किंवा सणांच्या वेळी हा दागिना घातला की पूर्ण लुक एकदम परिपूर्ण दिसतो. तर हे होते साडीवर घालण्यासारखे टॉप 5 पारंपरिक दागिने. तुमचा फेवरेट कॉम्बिनेशन कोणता आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फॅशनमध्ये नवा ट्रेंड जाणून घ्यायचा असेल तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.